हां, हॅलो ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
हां. आमचं कसं झालं होतं, जागा आमची नावावर करून घ्यायची होती.
हं, हं.
म्हणजे असं वडिलार्जित जे असते ते त्यांच्यानंतर आमच्या नावावर करून घ्यायची होती.
बरं बरं. हो हो हो.
मग त्या कामात कनी जरा अडथळा येत होता. म्हणजे ती लोकं थोडंफार का होईना पैसे घेतल्याशिवाय करतच नाहीत.
अच्छा अच्छा, जे नावावर करतात ते.
हां, म्हणजे थोडंफार आता ते हेच होऊन गेलंय.
हां.
पण ते जरा पुढं मागं, पुढं मागं चालढकल करत होते.
हं. हं, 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 हं.
पण मी रोज नित्यसेवा करत होते. मग ज्या माणसानी असं पुढं ढकलत होते की नाही, त्या माणसानी स्वतःहून फोन करून बोलवून येऊन, तुम्ही येऊन तुमचं सातबारा घेऊन जावा म्हणून सांगितले.
हां.
<chuckles> हो.
ओह! अरे वाह!
<chuckles> म्हणजे एवढं.
स्वतःहून कसं काय केलं बघा.
हो, हो. त्यांनी बघा की आणि त्यावेळी की नाही पाऊस लई चालू होता. जून जुलैच्या दरम्यानचं आणि महापूर म्हणजे पूर येण्यासारखी स्थिती होती तेव्हा खरं म्हणजे.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा, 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 अच्छा. हां, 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 हां.
हां, तेव्हा ते कारण त्यांनी काय सांगितलेले ते तलाठी लोकं, की आता आम्ही जरा ह्या पुराच्या ह्याच्यात कामात आहे, जरा तुमचं काम पुढं जाणार आहे असं सांगितलेले.
हं. हां.
म्हणजे ते कारण सांगून ते पुढं ढकलत होते.
हां. हां, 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 हां.
थोडंफार पैसे घेऊन सुद्धा.
हं, हं.
मग ते त्यांनी खरं त्या माणसाने स्वतःहून <chuckles> 2-3 दिवसातच फोन करून तुमचं कागद घेऊन जावा म्हणून सांगितले.
ओह!
हो. <chuckles> ही झाली पहिला अनुभव झाला.
बापरे! बघा. हां.
मग नंतर त्या जागेवर आम्ही बांधकाम करायला काढलं.
हं, हं, हं. हां, हां.
मग मी असंच मग इंजिनिअरकडनं घर बांधायला काढलोय आम्ही.
हां, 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 हां.
मग इंजिनिअरकडनं सगळं डिझाईन वगैरे तयार झालं. ते सुद्धा गुरुवारीच आलं. त्या घराचं डिझाईन सुद्धा आम्हाला गुरुवारीच मिळालं.
हं. हं.
मग मी असंच हो.
वाह, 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 वाह!
आणि मग मी असंच नामस्मरणच करत होते, तेव्हाच माझ्या मिस्टरांनी मला ते फोटो पाठवलं, बघ आपल्या घराचं बांधकामाचं डिझाईन असं आहे म्हणून.
हां. हां.
मग मी नामस्मरण करता करता मग मी ते स्वामींना दाखवलं मोबाईल मधलं फोटो. बघा स्वामी, हे तुमच्या घराचं डिझाईन असं आहे म्हणून, हे तुमचं घर आहे म्हणून.
हां, हां, हां.
तर ते मी व्हिजिटिंग कार्ड समोर ठेवते काय, व्हिजिटिंग कार्डवर स्वामींचा फोटो आहे आणि ते मी दुकानात ठेवून की नाही नामस्मरण करते.
बरोबर. हां, हां. बरोबर. अरे वाह!
मग ते होय.
वाह, वाह, वाह!
आणि बटनाचं हे असते त्यांना नामस्मरण करते. मग त्यावेळीच गुरुवारीच आला आणि सकाळी सकाळची वेळ 10-10:30ची आणि मग मला एवढा आनंद झाला की मग मी स्वामींना दाखवलं ते, बघा स्वामी म्हणून मोबाईलवरचा फोटो.
हां, हां, हां. हां. अय्या! <laughs>
तर त्या स्वामींचे डोळे त्या मोबाईलकडे वळले आणि त्यांचं हां, त्यांनी बघून हसले त्या मोबाईलकडे बघून.
अय्या! बापरे! वॉव!
आणि त्या व्हिजिटिंग कार्डवर फोटो तसा नाहीये.
हां. हं.
समोर नजर आहे आणि असं नॉर्मल चेहरा आहे.
हां.
पण मी फोटो दाखवला का नाही मोबाईल त्यांच्याकडं, असं पुढं करून बघा स्वामी तुमच्या घराचा फोटो किती छान आलाय म्हणून मी पण हसा लागलोय.
बघा. हां, हां, हां. हां. हं, हां.
पण ते स्वामी त्यांची नजर त्या मोबाईलकडं गेली.
अय्या!
पापणी त्यांचे खाली वळले.
बापरे! पण ते फोटो काढायला कोणी नसेल त्यावेळेला.
आणि त्यांचं हां, माझ्या हातातच माझा मोबाईल आणि मी एकटीच दुकानात आणि त्यांची स्माईल वेगळी, म्हणजे आपण फोटो बघून कसं स्माईल करतो ना, सौम्य स्मित हास्य, तसं त्यांनी केलं.
बरोबर. बरोबर. हां. हो. वाह!
हे अनुभव आला मला.
किती सुंदर, किती सुंदर ताई.
<chuckles> होय.
खूप छान. मी शेअर करते हां ताई.
अजून एक सांगते, ते तर लई मोठं आहे.
ते नंतर सांग.
लगेच सांगते, लगेच सांगते की. <chuckles> हां.
बरं. नाहीतर उद्या वगैरे सांगा, नाहीतर सकाळी सांगा. हां.
हां, लगेच होईल ते, लई वेळ नाही लागणार, एकाच मिनिटात.
बरं, बरं सांगा.
हां, ह्या मे महिन्यातच आम्ही त्या जागेच्या कामासाठीच की नाही, एक महत्त्वाच्या कामासाठी लई म्हणजे पाऊस 27 तारीख अमावस्या होती आणि त्या दिवशी हां, बाजूच्या जे प्लॉट असतात ना शेजारी, त्यांचं पण असा परवाना घ्यायला लागतोय ना, म्हणजे ह्यांना बांधकाम करू दे, आमचे काय हरकत नाही.
हां, हां. हां, हां. बरोबर. हं, हं, हं. हां, हां.
मग ते परगावी राहतात.
हां.
मग त्यांचं सही घ्यायला आम्ही रात्रीच गेलो होतो आणि ह्यांची तब्येत लई बिघडलेली आणि आम्ही फोर व्हीलर घेऊन गेलतो, मी आणि त्यांनी. मग त्यांची सही घेऊन लगेच येऊन ते मग आम्हाला द्यायचं होतं ते परवाना ह्याला, आम्हाला पण परवानगी मिळावी म्हणून.
हां, हां. हां. अच्छा. हां, हां. हां.
मग त्या दिवशी आम्हाला येताना आमच्या गाडीला 3 वेळा धक्के लागले. म्हणजे 3 वेळा म्हणजे गडबडीत आणि ह्यांची पण तब्येत ठीक नव्हती.
बापरे! हां, हां, हां.
मग एकदा खड्ड्यात गेलं, मग मी स्वामींचं नामस्मरण चालूच होतं आणि पाऊस धो, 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 धो सुरू होता.
हं, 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 हं.
आणि कसं तरी प्रयत्न करून गाडी पुढं आणली.
हं, हं, हं.
आणि नंतर दुसऱ्यांदा एकदा ते लई पाऊस असल्यामुळे रस्त्याचा खड्डा दिसला नाही.
अय्या! हां.
मग एकदम खड्ड्यात गेली, तिथं पण आम्ही एकदम हादरलो आणि हे झालो.
बरोबर.
आणि नंतर एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता आणि त्या रोडवर आम्ही आमच्या गावालगतच आलो होतो.
हां. हं.
तर रोडवर डिव्हायडर असतंय ना, ते असं हे नव्हतं, पूर्ण उंच नव्हतं.
हां, हां. अच्छा.
जरा 1-2 इंच असेल आणि त्याच्यावर पट्ट्या नव्हत्या, झिजलेलं होतं ते आणि आम्हाला ते पावसात दिसलं नाही.
हं. ओह!
मग आमची फोर व्हीलर गाडी त्या डिव्हायडरवर गेली.
अरे! हं. बापरे!
त्या डिव्हायडरवर अशी गेली, की 2 चाक इकडे, 2 चाक इकडे आणि मधी डिव्हायडर. म्हणजे गाडीला काहीच झाला नाही.
अरे, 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 अरे! पण बघा ना, किती कमाल.
गाडीला काहीच झालं नाही.
होय. आणि गाडीला काहीच झालं नाही. आम्हाला दोघांनाही काहीच झालं नाही. ह्यांनी ब्रेक लावून लगेच थांबवले आणि ह्यांची तब्येत एवढी हे होती ना, त्यामुळे त्यांना आणि जरा त्रास होत होता.
बापरे! हां.
पण ते काम तर एवढं महत्वाचं होतं, आम्हाला करून आणायचंच होतं ते.
बापरे!
<chuckles> आणि मग त्या गाडी तिथनं एवढ्या पावसात काढणार कसं?
अय्या!
मग पुढं पण येईना, मागं पण येईना.
हां. हं.
मग बरेच लोकं इकडची तिकडची गोळा झाले आणि मला लेडीज आहे म्हणून मला पावसात लोकांनी थांबू दिलं नाही. त्या हॉटेल आहे एक बाजूला हॉटेल होतं.
ओह! हां, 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 हां.
त्या हॉटेलचं नाव नारायण.
अच्छा! <laughs> बघा.
हां. आणि त्या हॉटेलातली वेटर लोकं आली आणि मला म्हटली, "मॅडम तुम्ही इथं थांबू नका पावसात आणि हॉटेलात जाऊन बसा." आणि ते हॉटेलचे मालक पण एवढे स्वभावानं चांगले होते.
अरे वाह!
ते काउंटरवर बसूनच मला म्हटले, "बसा तुम्ही काही काळजी करू नका.
हां.
मग ती माणसं काय ते करतील" म्हटले. मग ते हां, म्हणजे काय ते गाडी बाजूला काढायचा प्रयत्न करतील.
अगो बाई!
तुम्ही काय काळजी करू नका, इथं बसा असं म्हटले.
हां, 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 हां. ओह!
हां.
बघा ताई.
मग ते इकडं 5-6 जण, तिकडं 5-6 जण असं उचलून काढायचं किंवा जरा गाडी चालू करून मागं सरकतंय का बघायचं, असं बरेच प्रयत्न केले.
हं.
काही झालेलं नाही. काही झालं नाही त्या. मग यश मिळालं नाही त्यात. मग कोणतरी म्हटलं, ह्यांना घेऊन गेले गाडीवरनं आणि क्रेन मागवूया म्हटले.
हं.
मग गाडी उचलून बाजूला ठेवता येते म्हणून.
हां, हां. हां.
मग क्रेन आणायला हे गेले एका माणसाच्या मागं त्याच्या टू व्हीलरवर बसून.
आई गं! हां, हां.
हां. आणि मग मी हॉटेलात बसलोय. पण एक माणूस कनी एवढा सुंदर आणि तुकतुकीत कांती त्याची.
हं.
पण उंची कमी होती.
हो, हो.
आणि "मॅडम ते गाडी तुमची आहे काय?" होय म्हटलं मी. मी हॉटेलात बसलोय, पण त्या माणसाला कसं माहीत कुणास ठाऊक तो हॉटेलात आला आणि त्यांनी मला विचारलं, "ती गाडी तुमची आहे का?"
हां. हं.
म्हणून. होय माझी आहे.
हां.
मग तुमच्या मिस्टरांना सांगा क्रेन आणायला लावू नका. आम्ही उचलून ठेवतो गाडी म्हटले.
हं. अय्या!
होय.
कमाल, कमाल.
हो. आणि त्या माणसाला कसं माहीत कुणास ठाऊक मी हॉटेलात बसले आणि तुमच्या मिस्टरांना हां.
ताई अंगावर काटा आला माझ्या.
ते म्हटले तुमच्या मिस्टरांना बोलवून घ्या. क्रेन आणायची काही गरज नाही. आम्ही उचलून ठेवतो बाजूला. आणि मी होय, मला एवढं मी म्हटलं लई खरंच मला त्या माणसाला नंतर भेटायची सुद्धा हे झालं नाही.
बापरे!
एवढं पाऊस होता तेव्हा. Thank you म्हणायला सुद्धा मिळालं नाही.
आई गं!
पण तिकडं किती जण कोणा मी हॉटेलात बसलेली.
अरे, अरे.
मला बाहेर सोडतच नव्हते ना, पाऊस होता म्हणून ते लोकं जाऊ नका, जाऊ नका म्हणून.
बरोबर, बरोबर. मग मिस्टरांना बोलावून घेतलं तुम्ही?
होय. मी माझ्या मोबाईलवरनं फोन करून त्यांना बोलावून घेतलं. मग आले ते लगेच.
हं.
मग त्यांच्याकडं लॉक होतं ना गाडीची.
बापरे!
मग ते घेतले.
हां, हां, हां.
मग कसं 7-8 जण माणसं, आम्ही 10-12 माणसं असू आणि उचलून ठेवतो. तुम्ही काय काळजी करू नका म्हटले ते. जे मला सांगायला आले होते ते.
बापरे! हो, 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 हो.
आणि एका मिनिटात मी बाहेर जाऊन बघूस्तोवर म्हणजे गाडी बाजूला.
<chuckles> आणि गाडीला ₹1 सुद्धा खर्च करायला लागला नाही.
बापरे!
फक्त आम्ही दुसऱ्या दिवशी एक नॉर्मल चेकअप करून घ्यायचं म्हणून करून घेतलं, पण काहीही करायला लागलं नाही त्याला. <chuckles> हो, ते स्वामीच आले होते आम्हाला वाचवायला.
ओह! बघा ते खरंच स्वामीच ताई.
होय. आणि मी ते सुरुवातीला त्या गावासनं निघताना सुद्धा ते 2 वेळा जे हे झाले ना, तेव्हाच मी नामस्मरण माझं सुरूच असतंय गाडीत बसलं तरी आणि पाऊस म्हटल्यावर आपल्याला जरा भीती वाटतेच.
हां. नाही बरोबर आहे. असं भीतीच वाटते खरं आहे.
हां, आणि मग माझं सुरूच असतंय. मग तेव्हा मग त्या डिव्हायडरवर गेलं तेव्हा सुद्धा स्वामींनीच वाचवलं आम्हाला. ते इकडं 2 चाक, इकडं 2 चाक गेले हो.
बघा. खरं ना ताई, हो. नाही, नाही जरी हे झालं ना ताई, पण जरी इकडे एक चाक, इकडे एक चाक गेलं, तरी पण ते डिव्हायडर जास्त उंच नसेल म्हणून, नाहीतर मध्येच ते लागलं असतं ना गाडीला.
हं. हो, मधी लागलं असतं गाडीला काहीच लागलं नाही.
चाकी फुटू शकले असते.
होय, काहीच लागलं नाही.
हो, कमाल. खरंच, खरंच कौतुक आहे.
खूप मला मी 8-10 दिवस माझ्या डोक्यातनच.
स्वामी अप्रतिम अनुभव आहे ताई तुमचा अतिशय.
होय, होय. होय.
तुम्हाला नाव वगैरे सांगायचं असेल तर सांगा, नाहीतर नका सांगू.
हां.
कारण ते पैशांची मागणी वगैरे केली असं बोललात ना तुम्ही.
हां. हो, हो.
नका सांगू, नका सांगू.
नाही हां.
हां.
माझा एक मोठा अनुभव अजून यायचा आहे. मुलगा माझा UPSC करतोय.
येणार.
<chuckles> होय.
अच्छा! हं, हं.
मग ते मागं मी 2 हो.
नक्की होणार.
<chuckles> ते अनुभव सांगते तेव्हा मी नाव नक्की सांगणार आहे.
<chuckles>
आणि मी आधी पण 2 अनुभव सांगितले तुम्हाला.
हो, हो.
<chuckles> तेव्हा पण मी नाव सांगितले सोडा.
हो, हो. आहे ना माझ्याकडे नाव आहे, आहे.
होय. हो, हो. मग ते ते मोठा अनुभव आहे.
माझ्याकडे आहे. पण कसं
तो आल्यावर मी नक्की नाव सांगणार. <chuckles> हां.
नक्की, नक्की, नक्की. हां, खूप छान ताई मी शेअर करते.
हां. हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हां.